नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Life of Vidya. तर हे बघा मंडळी, सगळी गणेश स्थापनेची तयारी झालेली आहे आणि गुरुजी येत आहे. तर गुरुजी येतात आहे आणि पूजा आता सुरू होईल, पण तोपर्यंत आपण बघून घेऊया की आम्ही गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं केलं आणि गणपती बाप्पा पण आम्ही आणायला गेलो, ते आता आपण बघूया. चला तर मग मंडळी, हे बघा आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली आहे आणि गणपती बाप्पा येणार म्हटलं की प्रत्येकामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. प्रत्येकाला असं वाटतं की आपण काय करू शकतो शकू गणपती बाप्पासाठी, तो तो त्याच्या त्याच्या परीने प्रयत्न करतो आणि एकदम भक्तिभावाने सर्वजण प्रत्येकाच्या घरात एक छान वेगळंच वातावरण असतं. जितके दिवस असतात गणपती बाप्पा घरात, अकरा दहा दिवस, तेवढे दिवस आहे ना खूप छान, म्हणजे इतकं छान वाटतं घरामध्ये, एक वेगळंच चैतन्य, एक वेगळंच प्रसन्न वाटतं घर एकदम. आणि ह्या वर्षी ना मंडळी माझी आर्या बसणारी गणपतीच्या स्थापनेसाठी. तर गणपती बाप्पाजवळ माझं एकच मागणं आहे की बाहेरची जी परिस्थिती सध्या झाली आहे त्या त्याच्यापासून माझ्या आर्याचं, आवनीचं, म्हणजे प्रत्येक मुलीचं रक्षण कर. आणि ते गणपती बाप्पा तर विघ्नहर्ताच आहेच, कुठलंही विघ्न आलं की त्यांना त्या विघ्नाची विघ्नापासून संरक्षण करण्याची ता म्हणजे स्वतःचं संरक्षण करण्याची त्यांच्यात ताकद दे, एवढंच फक्त मी मागते गणपती बाप्पाजवळ. आणि मंडळी हा व्हिडिओ आहे जो आमचा, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या वर्षी आहे ना माझा भाऊ आहे ना अमित, तो सुद्धा पहिल्या वर्षी गणपती बाप्पा गणपती बसवतोय. तर त्याचं डेकोरेशन, माझ्या भावाचं समीरचं, संध्याताईंचं, स्मिताताईंचं, सगळ्यांचं डेकोरेशन दाखवणार आहे आम्ही. तर ते तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी हे बघा आम्ही आता आलोय गणपती बाप्पा घ्यायला. तर आता रात्रीचे अकरा वाजले, पण तरी पण खूप गर्दी आहे. तेव्हा केवढी गर्दी आहे गणपती घ्यायला.
चला ganpati bappa मंगल मूर्ती
ganpati bappa मंगलमूर्ती.
Morya, मोरया. जा ना तू पप्पा सोबत बाहेर. थांबा थांबा बाहेर. सरक. ganpati bappa
Morya. Mangalmurti Morya.
सुरू कर.
या, या.
ganpati bappa Morya. Mangalmurti Morya.
हे बघा मंडळी, आम्ही आता आलो घरी आणि आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण पूर्ण झालंय. आणि हा आमचा गणपती बाप्पा या वर्षीचा.
पाठ घेतो. डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आपल्या. काय हा ते काढून घ्यायचं. नेत्राभ्यामुदगोस्पर्शः पवित्र पवित्रो वाद्रवा. कुंकू लावून घ्यायचं. बरं. ओम तीन वेळेस पाणी पिऊन घे. हा घे. आता उजव्यात पाणी घ्यायचं, तीन वेळेस पाणी प्यायचं. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदेती. सोडून द्यायचं पाणी ताटामध्ये. हात पुसायला वस्त्र घेतलं का तू? हात पुसून घ्यायचे. हात जोडून बसायचं. भगवान विष्णूंचं स्मरण करायचं. हा, ओम विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमस्करोमि. पाणी हातामध्ये घ्यायचं. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. सोडून द्यायचं पाणी. ओम नमो भगवते वासुदेवाय.
आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती हेतवे करिष्यमाण प्रतिवार्षिक गणपती उत्सव अंगभूतं तथा च पार्थिव मूर्तीनां प्राण प्रतिष्ठा पूजन पूर्वक तथा च दशदिन पर्यन्तं गणपती देवतानां मनः संकल्प अनुसारेण उत्सव निर्माण.
स्मृती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती हेतवे करिष्यमाण प्रतिवार्षिक गणपती उत्सव अंगभूतम तथा च पार्थिव मूर्तीनां प्राण प्रतिष्ठा पूजन पूर्वक तथा च दशदिन पर्यन्तं गणपती देवतानां मनः संकल्प अनुसारेण उत्सव निर्माण पूर्वक. नमो नमः. कर्मासनाय नमः, सिद्धासनाय नमो नमः, भारतभूम्ये नमो नमः, हिंदुभूम्ये नमो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. दाहा गंडिकां पूजयेत. घंटीला एक गंध फुलवायचं आहे. ओम वैनतेया विद्मसुरपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात. गंटस देवताभ्यो नमो नमः. दाहा घंटी वाजून द्यायची एकदा. आगमनाम देवानाम गमनाम राक्षसां पूर्वे घंटात्मा देवता लादकारकम. घंटस देवताभ्यो नमो नमः. संताः घंटगरुडाय नमो नमः. नमस्कारं करोमि. डोळ्यांना लावायचं हा, स्पर्श करतो डोळ्यांना. ओम दोन्ही डोळे. मृत्युतेनाभ्युज्य तदुपधारां पातयेत. ओम समुद्रवाकवयाग्नि परिवयामसि पावकसुभ्यको शिवो भव. ओमस्वादनाग्नि परिवयामसि पावकसुभ्यको शिवो भव. दाहा पळी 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 पाणी व्हायचं. ओम एतावानस्य महिमातो जायंश पूर्वः पाद. काय
ओम गण गणपतये नमः.
गणगणी करायचं बरं का. ओम गंग गणपते नमः.
ओम गण गण गणपतये नमः.
ओम गंग गणपतये नमः.
ओम गण गणपतये नमः.
एकां श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय नमः.
सोपं आहे. आता गण गण करत बसतील ते. ओम गणानंदवा गणपती हवामहे, प्रियानंदवा प्रियपती हवामहे, निधिनंदवा निधिपती हवामहे, वसु माहमजानि गर्भतमा तमजासि गर्भतम. कांडात कांड उजव्या हाताला वाहून दे, शेंडी मागे, हा, उजव्या हाताला राईट हँडला सरळ शेंडी हा
शेंडी मागे. इकडे तोंड कर ना त्याचं.
इथे असं
अबा दुर्वा असं करते, असं ठेव,
अगं, दुर्वाचे इकडे पुढे करते यायचं.
असं.
हा असं, हा सरळ सरळ, हा असं बरोबर.
मागे करा.
दुर्वांकुरं समर्पयामि. भावार्थे अक्षदानीं समर्पयामि. अक्षदावर डोक्यावरती वाहून द्यायचं बरं का. अक्षदानीं समर्पयामि. महागणपते नमो नमः. नाना फलम समर्पयामि.
नारिकेल फलं समर्पयामि.
आपल्या कपाळी लावायचं, मनातली इच्छा भगवंताला सांगायची. हा, इच्छित मनोकामना सिद्धिरस्तु. लावलं, झाली लय छोटी इच्छा. इच्छा बाप्पा येतो मी. चरणकमलयोदाः इति विशेषर्घ्यं समर्पयामि. सुंदर सुंदर मंडित देवा, शशिभूषण वदना हो देवा, शशिभूषण वदना हो देवा, पार्वती पुत्र गजानन देवा, पार्वती पुत्र गजानन देवा, जय जय गणनाथा हो देवा, जय जय.
नमस्कार मंडळी, आमच्या बाप्पाच्या दर्शनाला पुण्याला.
या वर्षी गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
ganpati bappa Morya.
मंगल मूर्ती मोरया.
मोरया.